मेडिकल कॉलेजला जागा उपलब्ध करून देण्याचा विषय होता आणि शिक्षणाचे अजून दुसऱ्या नवतरुण मुलांना वेगवेगळे शिक्षणाची व्यवस्था व्हावी यासाठी वेगवेगळ्या फॅकल्ट्या आपल्याकडे उपलब्ध करून देण्याचा विषय आहे. आणि आपण सर्वजण सुजाण नागरिक आहात, डॉक्टर, वकील, व्यापारी, सी ए, सर्व प्रतिष्ठित मंडळी, आपल्या सर्वांना मी nagesh patil ashtikar आपला कार्यकर्ता म्हणून सगळ्यांना जय maharashtra करतो. सरळ मुद्द्यावर येऊन जाईल. आपण आपल्या माझ्याकडं काही गोष्टीची मागणी केली. एक जी एस टी टॅक्सच्या संदर्भातल्या संदर्भात विषय होता, एम I D सीचा विषय होता, आपला सेंट्रलचा सेंट्रलचे प्रोजेक्ट्स आणण्याच्या संदर्भातला विषय होता, रेल्वे रात्री.
आहेत, तर डॉक्टर्स आहेत, तर व्यापारी आहेत. त्यामुळे hingoli loksabha मतदारसंघाचं राजकीय, व्यावसायिक, सामाजिक गणित ठरवणारी लोक या ठिकाणी बसलेली आहेत. त्यामुळे अशा लोकांना अधिकचं मार्गदर्शन करावं यापेक्षा आणि तो आपल्याला कसा हितकारक ठरेल याबाबत मी बोलणार आहे.
संपलेला आहे, टाईम जरा कमी घेतला गेला म्हणून नागेशजी पाटील आष्टीकर उमेदवार, सर्व सन्माननीय व्यासपीठ, जमलेले सर्व व्यापारी बंधू बंधू आणि माझ्या युवक मित्रांनो, येत्या सव्वीस तारखेला मग सगळे व्यापारी आहेत, नवीन सांगण्याची काही गरज नाही. काय मग भारतामध्ये तो एम I D सीच्या खाली प्लॉट वाटप करण्याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी गरज नाही. ते प्लॉट असले तरी काय हरकत नाही. एम I D सीचा एरिया वाढवून घेण्याचा मी प्रस्ताव शासनाकडे त्यावेळेस दिलेला आहे. योगायोगाने माझी आमदारकी संपली, तसा दोनशे acre M I D C वाढवून घेण्याचा आपण प्रस्ताव दिलेला आहे. फक्त त्या प्रस्ताव पुढे नेऊन तेवढं जर केलं तर अनेक आमचे उद्योजक या ठिकाणी व्यापारातून तयार होतील, एवढंच सांगतो. आणि ते काम आपल्या माध्यमातून व्हावं असे मी सगळ्या व्यापारातर्फे माझ्यातर्फे विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो, वेळ करतो. दुसरी स्टेडियमची मागणी आहे. स्टेडियमच्या मागणी बाबतीत जर सांगायचं तर आपल्या रामलीला मैदानावर तुम्ही त्या ठिकाणी.